नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मित्रांनो अं, विठ्ठल नानांचा तेजा आणि दशमिंद केसरी बकासूर ही जोडी या मैदानामध्ये गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरून पाळले. आणि मित्रांनो, आज गाडीवरती विठ्ठल नाना जवळजवळ एक ते दीड वर्षानंतर मित्रांनो आज बसले होते. तो चांगला असं स्पीड लागला होता. साईडच्या एका गाडीने टक्कर दिली होती, परंतु मित्रांनो बकासूर आणि तेजाने गट क्रमांक आठचा निकाल घेतला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आज सेमी लागले आहेत. आपण जर बघायला गेलो तर गटाला सुद्धा पब्लिकनेच गाडी लागली होती आणि आता सेमीला सुद्धा मित्रांनो पब्लिकनेच गाडी आहे. बकासूर नक्की कोणत्या सेमीत? तर गट क्रमांक सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहा पुन्हा एकदा मित्रांनो पब्लिकने गाडी लागली आहे. अं, गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरून बकासूर आणि तेजा आपलं पलटण दिसतील. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये थोड्याच वेळात. मित्रांनो, सेमी अं, चालू होतील. सेमीसाठी सर्व नंदींना अं, खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.